सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे स्त्री आहे. ती सुंदर आहे, कोमल आहे, सोशिक तसेच चिवट आहे. मात्र त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन 17व्या शतकात होता तसाच आज आहे. फुले दाम्पत्यांनीच यासाठी जीवाचे रान केले. तसाच प्रयत्न आज एक व्यक्ती करताना दिसतोय. प्राध्यापक DS Lahane यांचे प्रयत्न विधवांना सामाजिक प्रतिष्ठा देणारे आहे. केवळ लहाने दाम्पत्यच नाही तर सर्वांनी यासाठी पुढे यावे असे आवाहन अभिनेत्री पायल साळुंके यांनी बुलढाणा येथे 18 मार्च 2024 रोजी पार पडलेल्या सामूहिक विधवा विवाह सोहळ्यात केले. यावेळी 7 जोडप्यांनी रेशमी गाठ बांधली. भातृमंडळ मंगल कार्यालय बुलढाणा या ठिकाणी या आगळ्या वेगळ्या विधवा विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास पोलीस उपअधीक्षक सातव, महिला बाल विकास अधिकारी अमोल दिघोळे, सत्यशोधक चित्रपटाचे निर्माता सुनील शेळके, या चित्रपटाची अभिनेत्री पायल साळुंके, डॉक्टर वसंतराव चिंचोले, ॲडव्होकेट दीपक पाटील, शैलेश सावजी, डॉक्टर मनोहर तुपकर, प्रमोद टाले, संजय खांडवे, गजानन पाटोल, अमोल रिडे, बारोमस्कार सदानंद देशमुख व राजकीय सामाजिक क्षेत्रातील नामवंत मंडळी उपस्थित होते. दुपारी पोलीस बँडच्या सुंदर मधुर धूनसह सजवलेल्या उघड्या जीपमध्ये बसून वधूवरांची वरात काढण्यात आली. यामध्ये वराडी म्हणून सामाजिक क्षेत्रातील महिलांनी फुगड्या व नृत्य केले. प्राध्यापक DS Lahane यांनी सर्व वधूवरांचे व उपस्थित मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. त्यानंतर वैशाली तायडे यांनी सत्यशोधक मंगलाष्टके म्हणून हा विवाह सोहळा पार पाडला. यावेळी सर्वांनी फूल आणि टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. संचालन प्रतिभा भुतेकर, गायत्री सावजी तर आभार अनिता कापरे यांनी मानले. यावेळी विशेष सहकार्य केल्याबद्दल जगदेवराव बाहेकर, अश्रुमामा शेवाळे, ग्रामसेवक संघटना, देवेंद्र बर्डे, अनिरुद्ध देशपांडे, सिटी हॉस्पिटल, अनिल रसाळ, राजेंद्र पाटोळ, शैलेश सावजी, ज्ञानेश्वर माऊली, भातृमंडळ संस्थेचे संचालक सपना सावजी, चॅरिटेबल ट्रस्ट नीता चांदेकर यांचा सन्मान प्राध्यापक लहाने, गणेश निकम, शाहिना पठाण यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी मानस फाउंडेशनचे पत्रकार गणेश निकम, प्राध्यापक शाहिना पठाण, मीना दत्तात्रय लहाने, ऋषाली दत्तात्रय लहाने, प्राध्यापक ज्योती पाटील, मनीषा वारे, अश्विनी सोनवणे, कडुबा सोनवणे, गजानन मुळे, संदीप जाधव, गौरव देशमुख, प्राध्यापक ज्योती पाटील आदींनी परिश्रम घेतले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.